मुखी बोलती मोठमोठे विचार, परिवर्तनी शून्य नाही आचार. फक्त राजकीय घराण्याचा वारसा असल्यानं जनतेवर लादलेले परिवर्तन शून्य कोल्हापूरचे पप्पू म्हणून ओळख असलेले काँग्रेसी आमदार ऋतुराज पाटील. कसं काय पाटील, बरं आहे ना? जनतेनं पाहिलं ते खरं आहे ना? तुम्ही स्वतः तयार केलेला जाहीरनामा आश्वासनं पूर्ण करू शकला नाही म्हणून स्वतःच्या पेजवरूनच काढून टाकला. हे काय बरोबर नाही.
आश्वासनं दिलेली, जो जाहीरनामा त्यांनी जो त्यांच्या सोशल मीडिया असेल किंवा बऱ्याच ठिकाणी टाकला होता, तेही ते आश्वासनं न पूर्ण केल्यामुळे त्यांनी तो जाहीरनामा डिलीट केलेला आहे.
जवळजवळ 8 दिवसातून एकदा पाणी येतं आणि पावसाळ्यात तर त्याची बरीच अवस्था वाईट असते, पाणीच येत नाही. काही जणं तर पावसाचं पाणी साठवून त्याच्यातनं आंघोळ पाणी वगैरे करतात. हे सगळ्यात वाईट आहे आणि ही फक्त आश्वासनाची खैरात दिली जाते.
तर रोड नाही आहे माणसासनी या जायला, गाड्या चिखलामध्ये फसतात. गटरचं पाणी सगळं प्लॉटमधनं तीन इकडे तिकडे फिरतं, गटर नाहीत, लाईटचा प्रॉब्लेम सारखा आहे, लाईटी नाहीत.
ऋतुराज, तुम्ही काकांच्या पावलावर पाऊल ठेवून भ्रष्टाचाराचे खड्डे बुजवण्यात चांगलेच मुरलात. जनतेच्या भावनांशी खेळणं तुमच्यासारख्या काँग्रेसींना काही नवीन नाही.
रोडची चाळण झाल्या, गटारीची दुर्गंधी झाल्या. माझ्या पाठीमागच्या बाजूला बघा, खालून चेंबरचं सगळं हे झालेलं आहे, पाणी सगळं घाण आणि दुर्गंधी, ढास, साथीचा रोग पसरलेला आहे इथं.
इथच्या एरियात तर काही कामं झालेली नाही आहेत, सगळं तसंच आहे. <laughs> ना रोड व्यवस्थित आहेत, ना आम्हाला गल्लीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, परत गटारे वगैरे सगळंच.
काय आमच्याकडे आता ऋतुराज पाटील काँग्रेसचे आमदार आहेत. रस्त्याचं एक आश्वासन दिलं होतं की सगळे रस्ते हेमामालिनीच्या गालासारखे करू. त्याच्यानंतर एक दुसरं आश्वासन होतं मला वाटते थेट पाईपलाईनचं. पाणी आलं, एकदाच आलं, पुन्हा ते आलंच नाही.
विद्यार्थ्यांच्या भावनांशीही तुम्ही खेळलात. अहो ऋतुराजराव, तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा केंद्र उभारणार होतात, त्याचं काय झालं? हे विद्यार्थी तुमच्यासारखे सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेले नाही. छोटीशी स्वप्न घेऊन ते पूर्ण करण्यासाठी लढतायत. त्यांच्या स्वप्नांना बळ देण्याऐवजी त्यांचे पंख छाटण्याचं काम तुम्ही केलं. परीक्षा केंद्र उभारायचं नव्हतं तर त्यांना स्वप्न दाखवून त्याचा बाजार का मांडलात?
आणि याच्यानंतर स्पर्धा परीक्षा केंद्र एक काहीतरी परीक्षेचं उभारू विद्यार्थ्यांना MPSCच्या, असं काहीतरी होतं. तर यातलं काहीच झालेलं दिसत नाही आहे आणि त्यांचीच बॅनरबाजी फक्त चालू आहे सगळीकडे.
महिलांसाठी मार्केटिंग प्लॅटफॉर्म तयार करणारे ऋतुराजराव स्वतःच्या मार्केटिंगमध्ये एवढे रमले की दिलेलं वचन विसरले. त्यात तुम्ही 100 पर्यटक मार्गदर्शकांना प्रशिक्षित करून त्यांच्यासाठी मार्गदर्शन केंद्र उभारणार होता, हे पण विसरले वाटतं. तुमचं असं झालंय ना की निवडणूक आली बिळातून बाहेर यायचं, इतर वेळी कोल्हापूरकरांना वाऱ्यावर सोडायचं. पण जनता तुमचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला घरी बसवून पराभवाची चव चाखवणार हे नक्की.